नागपूर येथे आज काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार घेऊन सरकारच्या कारभारावर सडकून टीका केली. त्यांनी धुळे रोकड प्रकरण, हुंडाबळी, बोगस बियाणे, नक्षलवाद आणि ऑपरेशन सिंदूर या सर्व मुद्द्यांवर आपली ठाम भूमिका मांडली आहे. चला तर पाहूया त्यांनी काय म्हटलं.
धुळ्याच्या गेस्ट हाऊसमध्ये ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या वतीनं अनिल गोटे जे माजी आमदार आहेत त्यांनी आरोप केला होता की 5 कोटी रुपये तिथे ठेवण्यात आले. 1 कोटी 84 लाख रुपये आमदारांना देण्यासाठी ठेवण्यात आले होते. 1 कोटी 84 लाख रुपये सापडलेले आहे. हे कसले पैसे असतात? हे अधिकारी कसले पैसे घेऊन येतात? काय म्हणणं काय तुमचं?
म्हणजे एकूणच राज्यात भ्रष्टाचाराला प्रचंड ऊत आला आहे हे या ठिकाणी विशेष करून नमूद करावं लागेल. अधिकाऱ्यांनी हे पैसे गोळा करून जर आमदाराला देण्यासाठी पैसे गोळा केले असतील असा जर आरोप होत असेल तर मला वाटतं की पूर्णतः त्या जिल्ह्याची साफसफाई करण्याची आवश्यकता सुद्धा आहे. आणि राहिला प्रश्न ही आमदारांना गोळा, यापूर्वी परवाच्या दिवशी मला वाटतं सोमवारला माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या विधिमंडळ समित्यांच्या सगळ्या उद्घाटनाचा कार्यक्रम होता, त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सूचना सगळ्या समितीला आणि सदस्यांना दिली होती. तरी पण महाराष्ट्राच्या आमदारावर अशा प्रकारचे आरोप होत असतील तर महाराष्ट्र उद्या मला वाटतं की लोकप्रतिनिधी म्हणून हे अत्यंत अपमानजनक आणि न सहन करणाराच हा प्रकार आहे असं मी मानतो. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सूचना दिल्या होत्या की दौऱ्यावर जात असताना जरा काही प्रकार होतात, मधामध्ये दौरे बंद केले, बाहेर जिल्ह्यात जायचे आणि ते दौरे नंतर सुरू झाले. तर मी मुख्यमंत्री किंवा आमच्या विधिमंडळाच्या, आमच्या विधानसभेच्या अध्यक्षांना आणि विधान परिषदेच्या सभापती महोदयांना विनंती करणार आहे की हे दौरे होऊन असा प्रकार होत असेल आणि महाराष्ट्र बदनाम होत असेल आणि त्यामध्ये अधिकारी भ्रष्टाचार करून काळा पैसा जो काही गैरप्रकाराने जमा केलेला आहे तो गोळा करून जर आपलं पाप लपवण्यासाठी त्यावर पांघरून घालण्यासाठी अशा प्रकारे गोळा केला जात असेल तर मात्र यावर विचार करावा आणि पुढे हे दौरे करावेत की नाही करावे जिल्हा स्तरावर केले तर मग त्यामध्ये कशी पारदर्शकता राहील या संदर्भात निश्चित विचार करण्याची विनंती मी अध्यक्ष आणि सभापती महोदयांना करणार आहे.
सर,
पुण्यामध्ये राष्ट्रवादीचे जे जिल्हाध्यक्ष होते त्यांच्या सुनेनं
हा प्रश्न कंटिन्यू करूया. सर, यापूर्वी देवेंद्र फडणवीस सरांनी असं म्हटलं होतं की मंत्रालयातले जे फिक्सर असतात, जे OSD असतात, त्यांची एक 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 यादी काढून ते नेमणूक त्यांची करण्यात आलेली आहे. हे जे पैसे सापडले या प्रकरणामध्ये अशी कारवाई होणं आवश्यक आहे का, की असे काही फिक्सर अधिकारी जे आहेत?
तर परवा मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन करताना स्पष्टपणे सांगितलं, मी एका समितीचा, लोकलेखा समितीचा मी सुद्धा अध्यक्ष आहे, ते विरोधी पक्षाकडे ती समिती असते. पण हे दौऱ्यामध्ये मी पहिल्या 25 वर्षामध्ये फार तर 2 वेळा गेलो असेल. 25 वर्षामध्ये मला आठवतं की मी एकदा कुठे परभणी किंवा नांदेडला गेलो आहे, बीडला गेलो आहे एकदा 25 वर्षात. आणि ते सगळं हे पाहिल्यानंतर मग मी दुसऱ्यांदा काही कुठल्या समितीच्या दौऱ्यामध्ये किंवा कुठल्या जिल्ह्यात मी गेल्याचं मला आठवत नाही, कारण मी अनेक समित्यावर काम केलेलं आहे. पण ज्या ठिकाणी तो जो हे होतं, एकूण समितीच्यावर प्रश्नचिन्ह किंवा बोट दाखवलं जातं, त्यामध्ये लोकप्रतिनिधींची प्रतिमा मलिन होते. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी मी सांगणार आहे, जसं विधान तुम्ही मंत्र्यांचे बाकीचे नियुक्त्या करताना जे काही स्क्रीनिंग केली, आता या अधिकाऱ्याची सुद्धा त्या धुळे जिल्ह्यातील स्क्रीनिंग करा. नव्हे तर महाराष्ट्राचीच करण्याची आहे. हे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार खालच्यापासून वरपर्यंत इतका प्रचंड बोकाळलेला आहे की त्याच्यावर कोणाचा नियंत्रणच राहिला नाही, अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात आलेली आहे. महाराष्ट्र आता देवेंद्रजी म्हणत होते की स्वच्छ महाराष्ट्र करू, पण आता काल परवा ज्या काही मंत्रिमंडळामध्ये मित्रपक्षाचे सगळे काही सहभागी होत आहेत त्यावरून दाग कभी कभी अच्छा लगता है अशी म्हणण्याची पाळी सरकारवर आलेली आहे किंवा सरकारच्या प्रमुखावर आली काय, हा प्रश्न आता या निमित्तानं निर्माण होतो आहे.
भाऊ, पुणे जिल्ह्यातले राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आगमन आहे, त्यांच्या सुनेनं हुंड्यासाठी आत्महत्या केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. त्यांची ज्या सुनेनं आत्महत्या केली तिच्या मुलगी देखील इतरत्र असल्याची माहिती आहे. काय वाटतं या सगळ्या प्रकरणाला घेऊन, एका राजकीय पक्षाच्या नेत्याच्या सुनेला अशा प्रकारे?
नाही, ते मी वाचलं आहे आणि मी माहिती घेतली आहे. आता मला आमच्या रुपालीताई चाकणकर काय कारवाई करतात त्या, कारण त्या सुद्धा महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याच पक्षाचा तो व्यक्ती आहे. आणि परवा अजितदादा सुद्धा म्हणाले की काही लोक चुकीनं आम्ही पक्षात घेतले, तर मला वाटतं चुकीनं घेत असताना खालच्या लोकांना त्याचा पूर्ण इतिहास पाहून घेतला पाहिजे. आणि हा राहिला प्रकार इतका म्हणजे एका राजकीय पक्षाच्या प्रमुख माणसाने अशा पद्धतीनं हुंड्यासाठी त्या बिचारी 9 महिन्याचं बाळ असलेल्या सोनेचा खून करावा, ही खूनच आहे हा, ते आत्महत्या नसून तो खूनच आहे. आणि ते हुंड्यासाठी 2 कोटी रुपयाच्या हुंड्यासाठी केल्याचा तो छळ होता, छळातून ती सुसाईड केली. हे प्रकार थांबवण्याची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं की राजकीय पक्षाची मंडळी अशा पद्धतीनं जर वागत असतील तर महाराष्ट्रामध्ये हुंडा संपला काय, हुंडा बळीच, कारण इतर राज्यामध्ये हुंडा किंवा हुंडा बळी होती घटना कमी झाल्या, पण महाराष्ट्रामध्ये हा प्रकार अजून आहे, तो जिवंत आहे. मग यावर काही कडक धोरण आणि कायदे पुन्हा त्यामध्ये काही बदल करायची गरज असेल तर केलं पाहिजे आणि अशा नालायक लोकांना कडक शिक्षा झाली पाहिजे अशी आमची स्पष्ट मागणी आहे.
महाराष्ट्रात जर बघितलं असेल तर बोगस बियाणं सर्वप्रथम आहे, त्यानंतर मध्य प्रदेश आहे.
महाराष्ट्र हा बोगस बियाणांचा अड्डाच झालेला आहे. आळीमेळी चुपीचेळी तुम्ही आम्ही मिळून खाऊ असा सगळा प्रकार आहे. मी गेले अनेक वर्ष झाले ह्या विषयावर बोलतो आहे. त्यांनी विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न वारंवार आम्ही लावून धरला आहे की बोगस बियाणे, ते मग कापसाचे असू देत की स्वच्छ बियाणे. परवा आमची बैठक झाली आमच्या विधानसभा क्षेत्राची, त्यावेळेस सुद्धा शुद्ध वाण जे आहे ते मिळत नाही आणि बोगस बियाणे मिळवले जातात. यामध्ये अधिकारी आणि मंत्रालयापर्यंत याचे धागेदोरे आहेत, सगळे मिळून हा सगळा प्रकार राजरोसपणे करतात. यावर मुख्यमंत्री लक्ष घालतील, नाहीतरी शेतकरी आत्महत्यामध्ये महाराष्ट्र पुढे गेलेला आहे. पुन्हा त्याचा उच्चांक गाठू नये आणि शेतकऱ्याची कर्जमाफी झाली नाही. काल परवा थातूर मातूर औषधोपचार करण्याचा कॅबिनेटमध्ये.
तर अशा स्पष्ट शब्दात विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर निशाणे साधलाय. भ्रष्टाचार, महिला अत्याचार, शेतकरी प्रश्न आणि नक्षलवादावर त्यांनी आपली भूमिका मांडत सरकारच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित केले. आता सरकार यावर काय उत्तर देतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.